त्याच्या काही संबंध नाही त्यांचा ना आमचा. मी कुणाच्या भांडणात नसते, कुणाच्या चाड्या चुकल्या नसते, माझी मी घरातच असते, मी कुणाच्या दारा घरात नसते तरी.
काय जमिनीचा वाद, घेण्या देण्याचा वाद काय?
कशाचच नाही. ह्या हातभर जाग्याचाच वाद आहे फक्त. इकडे सरकारी जागा आहे.
आणि पाणी मारण्याचं काय कारण आहे इकडे?
त्याच्या बांधकामावर मारल्यावर मुद्दा माझ्या अंगावर सोडा, मी कसं घर बांधून दाखवलं बघ धरून जागा म्हणले आणि असं त्यांचं आहे.
म्हणजे तुमची हवेल. नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण वडगाव सिद्धेश्वर या ठिकाणी आलेलो आहोत. हे गाव अवघ्या 5 ते 7 किलोमीटरवर धाराशिवापासून आहे. या गावामध्ये ग्रामपंचायत दुर्लक्ष करणारं एक घर आहे. ग्रामपंचायतकडे वारंवार तक्रारी करूनसुद्धा न्याय मिळत नसणारे एक कुटुंब आहे. या कुटुंबाला ये जा करण्यासाठी रस्ता नाही आणि रस्ता नसल्याने वारंवार जिल्हाधिकारी साहेब, पंचायत समिती, गटविकास अधिकारी यांच्याकडे वारंवार तक्रारी दिल्या की मला शासनाने ये जा करण्यासाठी सार्वजनिक रस्ता मोकळा करून द्यावा, अशी त्यांची रास्त मागणी आहे. यांचं घर इथून आहे, ह्या इटकरी रंगापासून हे घर इकडं, हे घर दुसऱ्याचं आहे आणि या घरातून असं बाहेर पडायचं म्हटलं तर दुसऱ्याच्या जाग्यातून, हा दुसऱ्याचा जागा आहे, या दुसऱ्याच्या जाग्यातून जावं लागतंय. हे भिंत आहे, हे भिंत अतिक्रमणातली भिंत आहे. या भिंतीच्या खाली एक नाली आहे आणि ते ग्रामपंचायतच्या अधिकाराखाली येते, त्यांच्या जाग्याखाली येते. आता ही भिंत जर या नाल्यावर बांधली, नालीवर जर बांधली तर ही भिंत पुढं पुढं तिचा शेवट होत आहे. ते शेवट जर तशीच गेली तर यांना दरवाजा जाता येत नाही. पुढे जर हा असाच जर पुढे गेला, हे दुसऱ्याचा जागा आहे आणि या दुसऱ्याच्या जाग्यातून ये जा करीत असताना किरकिरी होतात, भांडणं होतात. आणि हे अतिक्रमणांची जी भिंत आहे, ही जर भिंत इथपर्यंत आली आणि ही जर बंद झाली तर या कुटुंबातल्या वाघमोडे नावाच्या व्यक्तीला ये जा करता येत नाही. बाबा विश्वनाथ वाघमोडे, राहणार वडगाव, तालुका जिल्हा धाराशिव, अशा पद्धतीने यांनी पत्रव्यवहार केला आहे, वारंवार पत्रव्यवहार केला आहे, तरीसुद्धा यांना न्याय मिळत नाही. न्याय देण्यासाठी गट विकास अधिकाऱ्यांनी 2021ला एक पत्र दिले की हे जागा सरकारची आणि ग्रामपंचायतच्या आधिपत्याखाली असणारी जागा मोकळी करून या संबंधित बाबा वाघमोडे यांना ये जा करण्यासाठी रस्ता द्यावा आणि त्याचा अहवाल आम्हाला तात्काळ पाठवावा, अशा पद्धतीनं गटविकास अधिकारी साहेबांनी त्यांना एक पत्र दिले आणि याची माहितीस्तव पंचायत समितीला सुद्धा दिले, वडगाव पंचायत समितीला, अद्याप या कुटुंबाला न्याय मिळत नाही. खरं म्हणलं तर हे कुटुंब आहे चांभार समाजाचं, SC मधलं आहे आणि SC समाजाला महार, मांग, चांभार या लोकाला जाणीवपूर्वक त्रास होतोय, हे मात्र वास्तव चित्र वडगावमधून दिसतंय. नेमकं ग्रामपंचायत यांच्याकडे का दुर्लक्ष करते, का कायदा हातात घेते, कशा पद्धतीने यांना न्याय देत नाही, काय कारण आहे त्याचं, हे सगळं आपण संबंधित माणसाला विचारणार आहेत. सर, हे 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 जो रस्ता आहे, इकडे या, काय नेमकं अडचण आहे वाघमोडे साहेब, बाबासाहेब? क्लिअर क्लिअर सांगा, उघड क्लिअर केलं.
21 वर्ष.
आता हे तुम्ही आम्हाला जागा दाखविला की हे दुसऱ्याची जागा आहे.
दुसऱ्याचे.
तुम्ही कलेक्टरला काय पत्र दिलंय?
अहो, मला रस्ता करून द्यावा, ते नाली, माझं सांडपाणी सगळं माझ्या घरातच आहे, त्या उचलून असं नेऊन बाहेर टाकतो आम्ही.
बर बर मग संडास बाथरूम सुद्धा पाणी घरातच आहे.
हा, घरातच आहे.
ताई या पुढे, या या पुढे. ताई, तुम्ही घरातली एक गृहिणी आहात, पुढे या. आणि तुम्हाला सगळ्या अडचणी आहेत, मग ह्या अडचणीमध्ये वाद निर्माण व्हायला आहे. तुमच्या तोंडावर ते चित्र दाखवलं जाते की बाबा या वादात आम्हाला पडायचं नाही, आमच्या सुखी संसारामध्ये कोणाचं भांडण नसावं, फक्त आम्हाला ग्रामपंचायतीनं न्याय द्यावा, एवढंच तुमचं मत आहे. आता तुमचं मत जे आहे ते तुम्ही कलेक्टरला सांगितलंय, गटविकास अधिकाऱ्याला सांगितलंय, तुम्हाला काय काय अडचणी आहे सांगा बरं.
सांगितले. आता मला साधं भांडी पण घासायचं म्हणलं, खरकट पाणी घेऊन रस्त्याच्या मोठ्या रस्त्याला जाऊन तिकडं वतावं लागते खरकट पाणी.
बर.
बाथरूमचं पाणी जात नाही, आंघोळीचं जात नाही ना, संडासचं जात नाही ना, कपडे धुलेलं पण जात नाही.
हा.
देवालाच कोडं म्हणले आणि ती पाणी कुठं जाते त्यालाच माहित.
बर.
आणि ती खरकट घाण होती म्हणून मी तिकडे रस्त्याला नेऊन वतते.
मग तुम्हाला
आणि कचरा टाकायला असं लांबून एकदम तिकडे जाते, सगळेजण इथं कचरा टाकतात. ज्यांनी अतिक्रमण केले ना,
आम्ही गावाच्या बाहेर
म्हणजे ज्यांनी अतिक्रमण
ज्यांनी अतिक्रमण केले ना त्यांनी इथं आणून कचरा टाकते. त्यांची घरं रस्त्याला आहेत, 3 घरं आहेत, ती लोक इथं आणून कचरा टाकतात, पाणी टाकते, आम्हाला टाकू देत नाही ती.
हा, मग तुम्हाला टाकू देत नाहीत का?
आम्ही रस्ते गावाच्या बाहेर तो आमचं हे कचऱ्याचं आम्ही असं साठवतो आणि बाहेर नेऊन.
आणि इकडल्या लाईनला 5 घर आहेत, एक घर नाही 5 घर आहे. आज माझ्या ह्या एकटीचा प्रश्न नाही, 5 घरांचा प्रश्न आहे.
हा, पाचशे बी कुटुंबाला असाच त्रास आहे.
इथं 5 कुटुंब राहतात. असा त्रास आहे सगळ्यांना, बोलणार कोणच नाही, बोलणार कोणच नाही.
बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या. हा,
ती पुण्याला कमवायला गेलेत लोक, ती हे सगळ्या घरांना कुलप आहेत, बघून घ्या तुम्ही.
बर बर बर.
हा,
मग ही कमवाय गेलेली घराला कुलप लावून ही,
आणि कधी तर सणावाराला येते तर मग आलं की मग कुठं बी कसं बी घाण राडा, तिथं त्या त्यांच्या बाथरूमचं पाणी तिथं येते. आम्ही जिथून जातो ना, पाय टाकतो ना, तिथं त्यांच्या आंघोळीचं पाणी येते.
बरं, ही भिंत जी आहे ना अतिक्रमणातली भिंत आहे, हा नाली आहे.
हा, ह्याच्या खाली नाली निघल तुम्हाला, आता पुरावा नाली आहे,
मग आता तुम्हाला ह्या घरातून बाहेर निघण्यासाठी काय काय अडचणी आहेत, काय काय?
काय लोकांच्या दारातून त्यांनी जर उद्या बंद केलं तर लोक
तिकडून जावं लागतं, भावकीच्या दारातून जावं लागते. त्यांना बेवडच एक फरशीच बोळ सोडलंय, आणि उद्या जर त्यांना ते ऐकलं तर मग आमचं येणं जाणंच बंद. ही पुढी बद्द घेतल्या, कसं जायचं आम्ही?
बर, आता तुमची काय हा हा हा, एक मुद्दा महत्वाचा आहे, लाईटचं कलेक्शन.
हा, लाईटीचं कनेक्शन तोडलंय माझं. आज 2 वर्ष झालं मी लोकांच्या मीटर मधून लाईट वापरते.
हा, मग तुम्ही ग्रामपंचायत बोलू द्या, बोलू द्या.
पैसे खाऊ घातले अधिकाऱ्याला, पैसे खाऊ घालून माझं वायर कट करायला लावलेला.
बर बर, हा, काय
आम्ही घरातच म्हणते लाईट गेली लाईट गेली, बाहेरून बघतो तर ह्या लोकांनी आमचं लाईट कनेक्शन
ग्रामपंचायतीने का लाईट दिली नाही तुम्हाला?
सगळं. मी पंचायतला जाऊन आले, सगळ्याला भेटून आलेली आहे.
काय म्हणणं आहे ग्रामपंचायतीचं, काय मत आहे?
पत्र आहे ते आमच्या सगळ्या
करता बघता ह्यांना गोड बोलतात, मला गोड बोलतात, त्यांना बी गोड बोलतात.
हा
मग मला वाटते पैसे खाऊन धंदे चालू आहेत सगळ्याचे.
बर बर.
हा,
आणि तुमच्यावरच का बरं अन्याय व्हायला काय कारण आहे?
काय म्हणतात त्यांनाच विचारावं लागत का बरं अन्याय करा, आम्ही कशात वाईट आहोत.
तुम्ही पंचायत समितीचं कर टॅक्स भरताव का, घरपट्टी भरताव का, नळपट्टी,
भरता ना.
सगळं भरतो आम्ही, सगळं करतो, सगळं आहे,
सगळे कागदपत्र आहेत हा, मतदान करताव, सगळं काय आहे, तरी सुद्धा दुर्लक्ष.
सगळं करतो आम्ही. ह्या लोकशाहीमध्ये ह्यांची हुकुमशाही चालू आहे.
कोण आहेत सरपंच तुमचे?
सरपंच
बळीराम कांबळे.
बळीराम कांबळे साहेब आहेत, मातंग समाजाचे आहेत. मग तुमचं चांभार समाज, मातंग समाज, महार समाज ही SC मधले असताना मग SC समाजाचे असून सुद्धा अन्याय होत आहे.
नावापुरतेच आहेत ही, आमचे दुसरेच मालक आहेत. समाज आणि बीच आहे, महागच आहे समाज.
बर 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 बर. आता काय तुमची मागणी आहे सांगा वाघमोडे साहेब?
का आम्हाला आमच्या घराला रस्ता
रस्ता मिळाला पाहिजे.
अतिक्रमण हटवावं, न्याय मिळवून द्यावं.
सांडपाणी
माझ्या एकटीचा प्रॉब्लेम नाही, 5 घराचा आहे. ती लोक करून खाणार आहे, ती गोरगरीब आहेत.
मग पाच घराचे माणसं सुद्धा हेच बोलतील का?
बोलते ती, बोलते ती, पण ती पुण्यालाही राहते ती.
हा, कुठे आहेत ते माणसं? पुण्याला आहे.
हा, कसं करते ती लोक, त्यांना गोड बोलतात, दबावाखाली घेतात, तुम्ही या जावा म्हणतात, म्हणजे आम्हाला एकटं पाडतात आणि त्यांना गोड बोलतात.
म्हणजे आता तुम्ही इथं बोलू द्या होता, बोला.
म्हणजे त्यांनी बोलून आम्ही एकट्या असं कोणी धरल्यासारखं झालंय.
बर बर.
हा,
काय अन्याय, दबाव वगैरे काय कोण तुम्हाला असं जर मागणी करायला आता साहेब, आता मला सांगा,
तसं आता मी
दबाव म्हणजे मारायला येतात,
बाबासाहेब वाघमोडे हे ऐका, तुम्ही भीतीत आहेत आता,
मारायला येतात.
भीतीत म्हणजे आम्हाला आमच्या कुटुंबाला त्यांच्यापासून धोका आहे.
थांबा थांबा, तुम्हाला भीती, हा हे सांगा
काय म्हणतात त्यांना पण दुसऱ्या बी ह्याला शेजाऱ्याला भिंत घ्यायला लावता आडवी अशी, आणि तुला जिवंत समाधी देता ती लोक म्हणते.
कोण म्हणतायत, सांगा नाव, नाव सांगा चॅनलच्या पुढे सांगा.
अंजली कांबळे आणि राजेंद्र कांबळे.
हा, अंजली कांबळे आणि राजेंद्र कांबळे हे लोक ना, हे सरपंच आहेत का? हा
नाही सरपंच, त्यांचे चुलत भाऊ, सका भाऊ पोलीस मध्ये आहे आणि चुलत भाऊ मिलिटरी मध्ये आहे.
असू द्या कोणी असू द्या कोणाचा, तुमच्या जीवाला धोका झाला, उद्याच्याला वाघमोडे साहेबांना मारलं तर विधवा जीवन जगणार आहेत का तुम्ही? तुम्ही बिलकुल भ्यायचं नाही, तुम्ही बिलकुल भ्यायचं नाही. तुम्ही बोला, काय मत आहे साहेब वाघमोडे साहेब?
आम्हाला त्यांच्यापासून धोका आहे.
ह्यानी कामाला गेलं का आम्हाला खवळत्यात मुद्दाम.
किती आहेत?
तिथं उभारताय माणूस बघा, तिथून पाणी मारताय इकडं, अंगावर पाणी पडलं तरी मला गपचूप बसावं लागते.
हा,
असंच रडत उभारलेली आहे मी किती वेळेस.
बर बर बर. कोण आहे ते अंगावर पाणी मारणारा?
राजेंद्र कांबळे ती,
राजेंद्र कांबळे. काय संबंध आहे त्यांचा तुमचा?
त्याच्यात काय संबंध नाही त्यांचा ना आमचा. मी कुणाच्या भांडणात नसते, कुणाच्या चाड्या चुकल्या नसते, माझी मी घरातच असते, मी कुणाच्या दारा घरात नसते तरी कशाच नाही.
काय जमिनीचा वाद, घेण्या देण्याचा वाद काय? हा,
ह्या हातभर जाग्याचाच वाद आहे फक्त, इकडे सरकारी जागा आहे,
आणि पाणी मारण्याचं काय कारण आहे इकडं?
त्याच्या बांधकामावर मारायल्यावर मुद्दा माझ्या अंगावर सोडा, मी कसं घर बांधून दाखवलं बघ धरून जागा म्हणले असं त्यांचं आहे.
हा हा, म्हणजे तुमची अवहेलना सुद्धा करतात हे, अवहेलना करतात.
हं, अवहेलना बी करते सगळं, सगळे मिळून भांडतात, कांबळे परिवार पूर्ण सगळा मिळून भांडतोय.
तुमच्या अंगावर पाणी टाकणे म्हणजे हा विनयभंग आहे खऱ्या नियमानं.
आणि हे तुम्हाला बदनाम करण्याचे षडयंत्र आहे. आणि
हाय ना, बोलतात ना आम्हाला कसले घाण घाण शिवाय देतात, काय म्हणायला गेलं का शिवाय देतात, बाया येतात, माणसं येतात अंगावर.
आम्ही दबावाखाली त्यांच्या जास्त
आणि
वाघमारे साहेब, तुम्ही भिवू नका,
आहोत.
ह्यांनी घरी नसतात.
चॅनल तुमच्या सोबत आहे, खडतर प्रवास तुमच्या सोबत आहे आणि जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत चॅनल तुमच्या सोबत.
आज 10 वर्ष झालं बघा असं चालतंय, असंच चालायलेलं ह्यांचा अत्याचार आणि बी
हा
मी 5 वर्ष झालं कागद घेऊन फिरतोय.
संपणार.
हा,
आणि गाववाली बी न्याय देत नाही ती, आणि तिकडे बी ऑफिस, आम्ही कुठले पैसे भरायचे?
बर, ठीक आहे, ठीक आहे. आता गट विकास अधिकारी साहेब काय म्हणले तुम्हाला?
थांबा. हा
काय असतं दिले तर आता मी काय काय पत्र दिले.
न एकट्याचा प्रश्न असता तर आम्ही पैसे देऊन सोडवला असता. आता आम्हीच खर्च करणार, मला 4 पुरी आहेत, त्या 4 लेकरांचं ह्या एकट्या माणसानं बघायचं का ह्या सगळ्या लोकांचं बघायचं सांगा.
बरोबर बरोबर,
तरी आम्ही आमच्या खर्चातून खर्च करून
बोलू द्या हो, बोलू द्या, बोलू द्या.
हे सगळं कागदपत्र म्हणा काय म्हणा हिंडणं फिरणं सगळं केलेलं आहे. आता ही दुसरी मजुरी करणारी लोक आहेत ती, ह्यांना जरा 4 पैसे जरा येतात कुठून तरी, आपल्या बुद्धीमुळे जरा इकडलं तिकडं करतात येतात म्हणून ह्यांनी खर्च कर.
मजुरी करतात, मजुरी करतात, मजुरी.
हा, मजुरी करतो.
हा, सगळं इकडं करून खाणारे लोक आहेत, ती नोकरदार एक बी नाही.
हा.
आणि इकडली आहेत ती नोकरदार आहे ती, आणि दुसरी शेतकरी जी आहे ती का सगळं प्रॉपर्टीमुळे चाललेलं आहे फक्त.
बघा ताई, तुम्हाला सांगतो, जोपर्यंत माणूस अन्याय सहन करताय तोपर्यंत माणसं अन्याय करतात.
हा,
आपल्याला बाबासाहेब ऐका, बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलंय, जो अन्याय सहन करणार आहे तो अन्याय करणाऱ्यापेक्षा मोठा गुन्हेगार आहे.
मी नाही सहन केला ह्यांचा.
तुम्ही कोणाचा अन्याय सहन करायचा नाही. खडतर प्रवास तुमच्या सोबत राहील.
मी बोलते म्हणून मला दार धरतात, दुसरी बोलत नाही ते.
हा,
मला तसं जगायला आलंच नाही आतापर्यंत जगायला आलं.
जागायचं पण नाही तसं, मिंद जागायचं नाही, भ्यायचं नाही, आम्ही आहे तुमच्या पाठीमागं.
मी चुकून वागत बी नाही आणि चुकून बोलत बी नाही.
हा, तुमच्यावर अन्याय होतोय वाघमारे साहेब.
बघा आता ते पाना मोजा आमची ह्या आटप्रमाणे जागा कुठे येते तिथं बघा, तिथं खाली
चालतंय चालतंय. आता कलेक्टर साहेबांनी काय म्हणले, पंचायत समिती काय म्हणली, गट विकास अधिकारी काय म्हणले?
काय ते पत्र दिले त्यांनी मला.
पत्र तर त्यांनी दिले की
हा,
असेच पत्र देतात, हाकलते तिकडे इकडे जाऊ, इथं आले का ही बोटावर खेळतात गावातली लोक.
ही जागा हा फक्त तुम्हाला आता
आणि कसे करतात माहित आहे का, मग आम्ही कुठं जात आहो काय करतो हे सगळे सारखं गोड बोलून अपडेट घेण्यावरच असते तर नुसते काय करायला काय नाही हे विचारण्यावर राहते ते.
बर बर. अरुण कांबळे म्हणला का काय नाव,
कोणचं?
पाणी वगैरे टाकणार तो का?
राजेंद्र कांबळे आहे ते, राजेंद्र उत्तम कांबळे.
बर बर बर.
हा.
हे बघा, हा जो रस्ता आहे पूर्ण, हा ग्रामपंचायतचा पूर्ण रस्ता मोकळा आहे. हा ग्रामपंचायतचा रस्ता आहे. या ग्रामपंचायतच्या मोकळ्या रस्त्यावर हे अतिक्रमण दिसत आहे आणि हे अतिक्रमण जे आहे ते ग्रामपंचायतच्या आधिपत्याखाली येत आहे. नियमाप्रमाणे हे अतिक्रमण काढणं गरजेचं आहे आणि हे अतिक्रमण जर काढलं, ग्रामपंचायतने जागा स्वतःची आपल्या आधिपत्याखाली घेतली तर ही भिंत सुद्धा अतिक्रमणात आहे. ही भिंत अतिक्रमणात असणारी जर आपण काढली गेली तर संबंधित कुटुंबाला बाबा वाघमोडे यांना हे जागा नियमाप्रमाणे मोकळी मिळणार आहे आणि ये जा करण्यासाठी रस्ता मिळणार आहे. तर बघूया हे रस्ता तुम्ही कसा मोकळा करून देतात ते.
आता पण नाही इथं वर चढून बघून गेलाय तिथं आता.
हा, हा.
आता बांधकाम बंद पडलेलं असताना सुद्धा त्यानं वर गेला, तिथून बघायला लागला.
त्याचा काही संबंध नसताना.
काही संबंध नसताना. ही भिंत बांधताना कसं करायचं ही?
राजेंद्र उत्तम कांबळे.
कांबळे, हा.
बर. आणि हे अतिक्रमण करणारे कोण आहेत?
तेच आहेत, तेच आहेत लोक, कांबळेचेच लोक आहेत ती.
कोण कास्टचे आहे ते?
आमच्याच कास्टचे आहे ती.
चांभार समाजाचे आहेत. बघा, हे जाती जातीमधला वाद किती विकोपाला पोचला जातोय. एक बिचारी कुटुंब चांगल्या पद्धतीनं, सज्जन माणसं आहेत, हे कुटुंब चांगल्या पद्धतीनं चालवणारे, फक्त आम्हाला नियमाप्रमाणे सरकारनं जागा द्यावी, ये जा करण्यासाठी रस्ता द्यावा. आमच्या घराच्या दारामध्ये हे अतिक्रमण आहे, अनधिकृत आहे. या अतिक्रमणाच्या खाली नाला आहे आणि हे आमचे शेजारी आहेत राजेंद्र उत्तम कांबळे. यांच्यापासून यांना फार मोठ्या प्रमाणामध्ये धोका जाणवतोय. त्यांचं स्पष्ट मत आहे की आमच्या जीवितास या माणसापासून धोका आहे. अतिक्रमण करणाऱ्या माणसाने शेजारी असल्यावर आपलं घर बांधकाम करीत असताना, आपल्या घरावर पाणी मारत असताना शेजाऱ्यांच्या महिलांच्या घरावर पाणी मारणे, त्यांच्या अंगावर पाणी जात असणारा जर त्यांना भान नसेल तर आपल्या बायकोच्या अंगावर जर पाणी कोण मारलं तर किती राग येतो याचं आत्मपरीक्षण करावं आणि दुसऱ्याची बायको आपली बहीण समजावी. असं करून शेजाऱ्याचा एक धर्म आहे, शेजारी धर्म, हे प्रेमाचा धर्म आपण समाजाच्या पुढे ठेवणं गरजेचं आहे. अतिक्रमण केलंय हे ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष का झालंय? काय कारण आहे? ग्रामपंचायतला पैसे देऊन हा मिंदेपणा ग्रामपंचायतनं स्वीकारलाय का? ग्रामपंचायत कायदेशीर कारवाई का करत नाही? अतिक्रमण करणाऱ्या माणसाला नोटीस बजावून हे अतिक्रमण का काढत नाही? हे लोक नियमाप्रमाणे कर टॅक्स भरतात, तरी सुद्धा यांना संडासचं पाणी बाहेर नेऊन टाकावं लागते भरून. यांना लाईट नाही, यांना ये जा करण्यासाठी रस्ता नाही. या सगळ्या गोष्टी या चांभार समाजाच्या कुटुंबावर अन्याय करणारे आहेत. या ठिकाणचे सरपंच सुद्धा मातंग समाजाचे आहेत, म्हणजे हे SC कॅटेगरीमधले सगळे लोक आहेत. आता कोण कोणावर कारवाई करताय आणि जो कोण अन्याय करणार आहे त्याच्यावर गट विकास अधिकाऱ्यांनी योग्य ती नियमात बसून कारवाई करावी आणि संबंधित बाबा वाघमोडे यांना, यांच्या कुटुंबाला न्याय द्यावा. नाही तर येणाऱ्या काळामध्ये जर एखादा जीवितहानी झाली तर संबंधित गट विकास अधिकारी या गोष्टीचा प्रथम गुन्हेगार राहील, ग्रामपंचायत गुन्हेगार राहील. जिल्हाधिकारी साहेब कीर्ती किरण पुजार साहेब, या घटनेकडे आपण स्वतः लक्ष द्यावं. आज ही SCच्या महार मांग चांभार समाजावर एकमेकात सुद्धा अन्याय होत आहेत आणि जातीवाद तर अजून संपुष्टात आलेला नाही. याकडे लक्ष द्यावं आणि संबंधित कुटुंबाला बाबा वाघमोडेंना ये जा करण्यासाठी ग्रामपंचायतनं लक्ष द्यावं आणि ग्रामपंचायतनं रस्ता द्यावा, एवढीच त्यांची रास्त मागणी आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये ग्रामपंचायत या कुटुंबाकर वाघमोडे या कुटुंबाकडे कसं लक्ष देते ते येणाऱ्या काळात. आज आपण वडगाव सिद्धेश्वर धाराशिवच्या जवळ असणाऱ्या अवघ्या 7 किलोमीटरवर आलेलो आहोत. हा अन्याय दूर करावा आणि आम्हाला ये जा करण्यासाठी रस्ता मिळावा, नाली मिळावी, लाईट मिळावी आणि आमचं कुटुंब सुखी जगण्यासाठी शासनानं आमच्याकडे लक्ष द्यावं अशीच मागणी आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं सरकार काय करतंय, जिल्हाधिकारी काय करतात, गट विकास अधिकारी काय करतात, पंचायत समिती काय करते ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद वडगावकर, धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.